तर तिथं आरती करून देवबाप्पा घरी पोहोचते. घरी झाले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
सगळ्यांना द्यायचा.
दे.
हॅलो गाईज, आता आम्ही देवबाप्पाची आरती करून जाते ते बुडव्याला. तर तिथं आरती करून देवबाप्पा घरी पोहोचते. घरी झाले की आपण परत घरी येणार. मग झोपले की उद्या परत आणणार नाही. Thank you. Hello guys, मी झालं.
गणपती बाप्पाला घेऊन जाणार. कुठे चाललाय गणपती बाप्पा?
पाणीपुरी.
त्याच्या मम्मी पप्पाकडं.
मम्मी पप्पा.
आणि कधी येणार परत?
पुढच्या दिवशी.
पुढच्या वर्षी. Okay.
Bye.
Bye. दिखाओ. अच्छा है, अच्छा हुआ है, दिख रहा है अच्छा तो.
ए,
काय पडलं?
पाण्याचं. मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पुरती जय देव जय देव. रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुमझुमती नूपुरे चरणी गागरिया. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी सनातनाचे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे भारी भारी पडलो आता संकटी. दोघींनी मिळून घ्या. आता तुझ ऐसे नाही चारी शमले परंतु न बोले काही गौरा जय देव जय देव. सुंदर मलहारी मात्र तया होया मुक्ती. केशवाची नामदेव, माधवाची नामदेव, देव वाईती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ.
काय सूर्यकोटी समप्रभ, निर्विकार गुरुदेव, सर्व काळेषु सर्वदा.
गणपती बाप्पा
मोरया.
तू खा, तू तू खा.
ते झाल्यानंतर परत करू आपण. थोडंसं राहिलंय, नाही केलं तेवढंच केलं.
तर तू खा.
आलंच नाही मला.
तू खा ना.
तुला सांगायचे ना.
मी असतोय आता इथे.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मंदिर मामा की
जय.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती.
वाता वाता विघ्नाची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
सरक.
सरक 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 काऊ.
बघू सर बाजूला. मध्ये मध्ये नको येऊ बाबू, सर तू तिकडे हो.
सरक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा काय मग?
मोरया.
तुला जायचंय का? मी काय सांगायचंय काय?
काय नाही सांगायचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
बाबू, तू मध्ये मध्ये नको येऊ सर.
पाटाचं वजन लय जड होतं त्यामुळे.
काऊ सोड सरक.
हा ना, तुला म्हणले की तिथे गेल्यावर खाऊ तू.
लाख हो जाएगा.
हळूहळू चाल काऊ, चप्पल घसरून.
मोरया.
काऊ ठेव.
जय देव.
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती.
आणि दे ना प्रसाद.
सगळ्यांना द्यायचा हा खाऊ.
दे, जास्त जास्त दे सगळ्यांना.
बाप्पाच्या इथे ठेवला ना. मला दे आधी, सगळ्यांना दे.
तुला देऊन ये सगळ्यांना वाट. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन.
बाप्पाला
पाच कडे घेऊन ये.
बघू, खडी दाखवा ना.
पुढच्या वर्षी
खडी.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एवढा आतमध्ये जातील पुढे.